महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादानं मागील 2 वर्षापासून पाथरी शहरा आणि पाथरी मतदारसंघामध्ये जे विकासाचे काम साहेबाच्या आशीर्वादानं चालू आहे आणि हे विकासाचा रथ एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं पुढेच जात आहे. आज एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं जे पाथरी मतदारसंघाचे भरपूर विषय आणि पाथरी शहर नगरपालिकेचे अनेक विषय एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं सोडलेले आहे. <clears throat> सगळ्यात मोठा विषय साईबाबा तीर्थक्षेत्र आराखडा विकासाचा, जे 91 कोटी 80 लाख रुपये एकनाथ शिंदे साहेबांना पाथरी शहरासाठी दिले. एकनाथ शिंदे साहेबांना अनेक गोरगरिबाचे वर मोठा काम आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचं काम केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांना 2000 घरं इथले त्यांच्या मालकी खाण्यामध्ये आणि त्यांना त्यांचा अधिकार दिला. जे सरकारी नाव त्याच्या भोगटदार म्हणून येत होता, त्याच्या मालकीमध्ये आता त्यांचं नाव येत आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं 2089 घर त्यांच्या मालकी खाण्यात आलेले आणि अनेक वर्षापासून 2018 पासून हितो पुरस्कार बाबाजानीनं जे घरकुलचे पैसे रोखलेले होते गोरगरीब लोकांसाठी, ते घरकुलचे पैसे खूप दिवसापासून आज 7 वर्ष झाले होते, ते घरकुलचे पैसे रोखलेले होते. ते घरकुलचे पैसे मिळवून द्यायचं काम एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं ते पण काम करत आहे. आज एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं आज आपण 60 कोटी रुपये पाथरी शहरासाठी आणलेले आहे विकासासाठी. रस्ते असू द्या पाथरी शहराचे, पाथरी शहराचे कब्रस्तानामध्ये लाईट असू द्या, शमशानभूमीमध्ये लाईट असू द्या, मस्जिदीपाशी लाईट असू द्या, मंदिरीपाशी लाईट असू द्या, बुद्धविहारापाशी लाईट असू द्या, सगळे कामं एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं पाथरी शहरामध्ये चांगले प्रकारचे चालू आहे. पण एकनाथ शिंदे साहेबांना जे पद्धतीत विकासाचे कामं, आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, तुम्ही बघा, आज मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं जेव्हा ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, आपण कमीत कमी 20-25 कोटी रुपये गोरगरिबाला 4000 ऑपरेशन आपण गोरगरिबाचे केले. आज तुम्ही बघा, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहे, <clears throat> चालू आहे आपल्याला रोज त्यांना त्यांचे मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून कोणाला 1 लाख, कोणाला 2 लाख आणि प्रत्येक आठवड्यात 100 पेशंट मी मुंबईला नेतो स्वखर्चानं, त्यांना त्यांचे ऑपरेशन करतो. कोणाचे हार्टचं ऑपरेशन असू द्या, कोणाचं कॅन्सरचं ऑपरेशन असू द्या, कोणाचं किडनीचं ऑपरेशन असू द्या, गोरगरिबाची प्रामाणिकपणे सेवा करायचं काम मी करत आहे. मी सगळे कामं विकासाचे गरिबासाठी करत आहे. पण इथे आता कोणचं काम नगरपालिका चुकीचं झालं? तुम्ही नगरपालिकामध्ये आम्ही एक बिस्लरीची बॉटल नगरपालिकाच्या पैशानं आतापर्यंत पिली नाही. नगरपालिकामध्ये एखादा लाईट आम्ही आमच्या घरात आणून लावला नाही. नगरपालिकाची बाई आमच्या घरात आम्ही कुठं काम करायला लावली नाही. तुम्ही नगरपालिकामधून स्वतःच्या शेतात लाईट लावले, नगरपालिकाच्या माध्यमातून लोकांचे जमिनी हडप केले. नगरपालिकाच्या माध्यमातून तुम्ही इथं राजरोस अनेक कोहिनूर कन्स्ट्रक्शनवर कामं घेतले आणि नगरपालिकाच्या माध्यमातून तुम्ही अनेक कॉम्प्लेक्स बांधले. हे साईबाबाचे विकास आराखड्याला तुम्ही जे रोखण्याचं काम करायले, तुम्ही जे दादागिरी करायले, तुम्ही जे दहशत करायचं वातावरण करायले. आज रमजानमध्ये अनेक व्यापाऱ्यांना 15-15, 20-20 लाखाचा त्यांचा माल भरला आणि तुम्ही हितपुरस्कार तिथं जाऊन नगरपालिकेत घेऊन सीओच्या चेअरवर बसून दादागिरी करत आहे. आम्ही शिवसैनिक आहे, आम्ही एकनाथ शिंदे साहेबाचे शिवसैनिक आहे. आम्ही कोणत्या गोष्टीला घाबरत नाही. तुम्हाला वाटत असेल आम्ही घाबरतो, पण आम्ही गोरगरिबासाठी काम करायसाठी हे सगळे गोष्टी करत आहे. पण तुम्ही हितपुरस्कार हे सगळे गोष्टी कामून करत आहे की आम्ही घरकुलचे पैसे टाकत, आम्ही पाथरीमध्ये विकासाचे कामं करायलो, आम्ही पाथरीमध्ये 2000 घर रेग्युलाइज करायलो, हे तुम्हाला दिखू वाटायला नाही. ह्याच्यामुळं तुम्ही हे सगळे गोष्टी, एखादी मोठी घटना हिंदू मुस्लिमची घडण्यासाठी आलोक चौधरीवर तुम्ही हल्ला केला. आज तुम्ही एक मराठा समाजावर हल्ला केला, एक तुम्ही ब्राह्मण समाजावर हल्ला केला आणि तुम्हाला वाटायला तुम्ही लय बहादूर आहे. आज तुम्ही एकनाथ शिंदे साहेबाकडे ह्याची सगळी व्यथा मी मांडलेली आहे आणि पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, हे असे लोकांना तुम्ही लवकरात लवकर चोक द्या, ह्याला अरेस्ट करा. आणि सगळे शिवसैनिकला बी मी सांगतो की संयम ठेवा. आपण यांचा एकनाथ शिंदे साहेबांना मला सांगितलेलं आहे, यांचा योग्य टायमाला हे जे भ्रष्ट काम आहे यांनी केलेले, ह्याचे ईडीमध्ये आपण तक्रार केलेली आहे. लवकरच हिच्यावर ईडीची कारवाई पण होणार आहे, काळजी करू नका. एकनाथ शिंदे साहेबांना मला आश्वासन दिलेलं आहे, मी लवकरच मुंबईला जाणार आहे. याच्यावर मोठी कारवाई, यांनी जे भ्रष्टाचार नगरपालिकामध्ये 100 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे, 100 कोटी रुपये यांनी खाल्लेले आहे, ह्याची जागा 100% एकनाथ शिंदे साहेब मला म्हणले दाखवून देऊ, तू मुंबईला ये. 100% आपण असे लोकाला जे सीओच्या चेअरवर जाऊन बसते, मी साहेबाला फोटो पण पाठविलं, साहेबाला त्याचा व्हिडिओ पण पाठविलं आणि साहेबांना सांगितलेलं आहे, आपण याची तक्रार ऑलरेडी केलेली आहे. सगळा काळा चिठ्ठा याचे, ह्यांनी आतापर्यंत हे क्रिमिनल आहे, ह्याच्यावर 45 FIR ह्याच्या कुटुंबावर आहे. आज ह्याच्यावर 302चा गुन्हा, ह्यांनी पहिला गुन्हा 302चा केलेला आहे ह्यांनी. ह्यांनी पहिला गुन्हा कोणचा केलेला आहे की बाबुलतारमध्ये आपले भगवानराव म्हणून एक होते, त्यांना 302 मध्ये मारला, त्याच्यामध्ये 307 याच्यावर झाले, 10, 12, 18 सीटा याच्यावर आहे. याच्या कुटुंबावर गंभीरपणाचे गुन्हे याच्या कुटुंबावर दाखल आहे. याच्यामुळे हे क्रिमिनल लोक आहे. साहेब हे पण म्हणले, ह्यांच्यावर मोका अंतर्गत आपण कारवाई करू. साहेबांना मला आश्वासन दिला, साहेबांना मला सांगितलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबाला मी बोललो, मी राहुल नार्वेकर साहेब विधानसभा अध्यक्ष साहेबाला बोललो, सगळ्याला मी हे सगळं बोललेलो आहे. आजची घटना लवकरात लवकर एकनाथ शिंदे साहेबांना मला सांगितलेलं आहे, लवकरात लवकर न्याय द्यायचं काम एकनाथ शिंदे साहेब आम्हाला करणार आहे आणि मोठी कारवाई यांच्यावर आम्ही करू. आणि मी पण पाथरीचे जनतेला एकच आवाहन करणार आहे की आम्ही तुमच्यासाठी काम करायलो, आम्ही तुम्हाला न्याय देण्यासाठी काम करायलो, आम्ही लोकांचे प्रामाणिकपणे घरकुलचे हप्ते टाकायलो, आम्ही प्रामाणिकपणे लोकांचे घर रेग्युलाइज करायलो, आम्ही प्रामाणिकपणे विकास करायलो. तुम्ही आम्हाला साथ द्या आणि अशी प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवा. इतका बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.